चना पिकाला फुलं फार कमी आहे किंवा च चना पिकाला फुलं दिसतच नाही, याचं काय कारण असू शकते आणि यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो फुलं वाढण्यासाठी, हे तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. नमस्कार, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हा चना तुम्हाला माहिती आहे, चना पिकासाठी उगवणीसाठी आपण एक पाणी देतो, त्यानंतर फुलोऱ्याच्या आधी एक पाणी देतो आणि एक पाणी घाटे भरण्याच्या अवस्थेत देतो. आणि जमीन जर तुमची हलकी असेल तर हे तीनच्या जागी चार पाणी सुद्धा आपल्याला द्यावं लागू शकते. परंतु यावर्षी तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस आपण चना पिकाची लागवड केली त्यावेळेस लगेच त्यानंतर पंधरा दिवसपर्यंत ढगाळ वातावरण राहिलं आणि काही भागात पाऊस सुद्धा झाला. मग ज्या ज्या भागात पाऊस झाला त्या त्या भागात अशी परिस्थिती झाली की जे फुलाच्या आधी पर्यंत जे एक पाणी व्हायचं तर तिथं दोन पाणी झाले, एक वरचा आलेला पाऊस आणि एक आपण दिलेलं पाणी, म्हणजे आपण पाणी दिलं लगेच वरचा पाऊस आला, असं कुठं कुठं झालेलं आहे. तर मग अशा ठिकाणी काय झालं, जमिनीमधली जी ओल आहे या ओलीमुळं जे चना पिकाचे जे फुलं म्हणजे ताण बसल्यानंतर ज्या ओल जसजशी सुकत जाईल, जसजसा पिकाला ताण बसेल तसं त्याची फुलांची संख्या चना पिकावर भरपूर दिसते. परंतु जमिनीत ओल असल्यामुळं त्याला फुलं लागले नाही किंवा कमी लागले. तर मग याला घाबरण्याचं कारण आहे का, तर काही घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. आणि उपाययोजना काय केल्या पाहिजे, मग पहिली उपाययोजना ही करायची की आपल्याला फक्त डोकं शांत ठेवायचं आणि घाबरायचं नाही आहे आणि वाट पाहायची आहे फक्त ते ओल सुकण्यासाठी. जमिनीतली जी ओल आहे ते जमिनीतली ओल हळूहळू सुकू द्या, जसजशी ओल सुकेल तसं फुलांची संख्या तुम्हाला वाढलेली दिसेल आणि जसजशी मग तुम्हाला फुलं दिसणं सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला एक फवारणी करणे गरजेचे आहे. मग कुठली फवारणी केली पाहिजे, तर तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power अमृत, यावेळेस पंचवीस मिली घ्यायचा आहे. अमृत हेच औषध वाढीसाठी सुद्धा चालते, परंतु तीस मिलीचा डोस असतो, परंतु हा फुलासाठी पंचवीस मिलीचा डोस पुरेसा आहे पंधरा लिटर पाण्याला. सोबत घ्यायचा बोरॉन वीस ग्राम, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट पंचवीस ग्राम आणि एखादं अळीनाशक, अशा पद्धतीचा स्प्रे घ्या. तुम्हाला मग डीएपी ची आवश्यकता नाही का, तुम्ही डीएपीचा प्रत्येक फवारणी सांगता, तर यावेळेस डीएपी ची आवश्यकता नाही आहे, ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. ते काय कारण आहे त्याचं ते जर सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीची एक फवारणी घ्या, तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला सुंदर रिझल्ट दिसतील, तुमच्या पिकावर फुलं तुम्हाला भरपूर दिसतील आणि पुढे उत्पादनात सुद्धा त्याची म्हणजे भर भर टाकण्यास मदत होईल. ठीक आहे, आणि मंडळी हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.